पूर्ण एवढं वजन घेतलं खांद्यावर मी. पाचशे रुपये प्राइस आहे, पाचशे रुपयाची. आणि भाजी बघा किती आहे. अरे का का घ्या घ्या अच्छा. त्यांनी आम्हाला डायरेक्टली साठ रुपये मध्ये दिले आहेत. पावणे दहा वाजता एवढी पब्लिक Palghar मध्ये तुम्हाला कधीच दिसणार आहे. बाप्पा आले, त्याची आगमनाची तयारी चालू आहे. किती मजा चाललंय बघ. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मस्तच असायला हवं. आता मी जस्ट घरून निघालो ऑफिसला जाण्यासाठी आणि हे बघ ना, उद्या बाप्पा येणार आहेत आणि पाऊस चालू झालाय. या दोन दिवस सॅटर्डे संडे जसा पाऊस नव्हता तसं बाप्पा तुमच्या हे पावसा तुझ्या खूप विनंती करतोय की थोडा दिवस पाऊस नको येऊ दे. सर्वांना गणपती फेस्टिवल, बाप्पांचा सण मस्त आनंदात साजरा करू दे. पाऊस येणार तर बाप सर्व लोकांचा डेकोरेशनची वाट लागून जाईल आणि खूप कंटाळा येणार सर्व लोकांना बेसिकली. तरी आज जरा गर्दी कमी वाटते मला, कारण की सर्वच जण कोकणला गेलेत गणपतीसाठी, सर्वजण सुट्टी सुट्टीवर गेलेत गणपतीसाठी, तर त्यामुळे थोडी गर्दी कमी वाटते. आणि उद्या परवामध्ये तर अजून गर्दी कमी होणार, कारण की परवा बाप्पा येणार आहेत, तर आज रात्रीपासून ट्रेन खाली असणार आहेत. खाली सात वाजून पंचवीस मिनिटं झालेत आणि मी जस्ट ऑफिसहून निघतोय आणि आज मला धावायची थोडी पण इच्छा नाही. डायरेक्टली मी बोरिवलीला जाणार. खूप थकलो आहे, नाक, सर्दी, ताप सर्व एकत्र आहेत माझ्या. हे दिसतंय सर्व कचरा, म्हणजे आज कधीतरी बाप्पांचं आगमन झालं असं वाटतंय. म्हणजे Palghar मध्ये एवढी पब्लिक तुम्हाला कधीच दिसणार नाही, कारण की आता टाइम झालाय पावणे दहा वाजलेत. पावणे दहा वाजता एवढी पब्लिक Palghar मध्ये तुम्हाला कधीच दिसणार नाही. बाप्पा आले, त्याची आगमनाची तयारी चालू आहेत, बाप्पा येणार आहेत तर फुल ऑन धमाल आहे बघा. खूप मजा झाली वाटते इकडे. खूप सर्दी झाली तर म्हणून मला आता सूप प्यायचं आहे. तर उडपी हॉटेलमध्ये जातोय आणि मंचावर सूप घेतोय आणि तिकडे नक्स आणि फनू ऑलरेडी आलाय. नक्स तिकडेच हात करतो मला. ए ते बघ तो. ए मंके तू बोल ना.
मग तिथे ना खायचं आहे.
नाही घरी जाऊन घेऊ, घरी घेऊन जाणार ना. इकडे आहे तुला मला आईने बघ, आई बोलते येत नाही. ए चल किती खाऊ, सर्दी झालंय मला भरपूर. चल ना बसू, चल आता काय ये चल. बाबांना सूप घ्यायचं होतं आणि तुला इथे बसायचंय. वा चल ये. काय बोलते?
पण घर मी पण तर घरचे कपडे घालून तर आलाय.
हे काय घरचे कपडे आहेत? मग तू तू छोटा आहे ना, आई मोठी आहे.
नाही ते आई
आई आई आईला सर्वजण बघतात, तुला कोण बघतं? कोण बघत तुला? ते बघतात तुला? कोण बघतंय का बघ तुझ्याकडे? बघ कोण तुझ्याकडे बघतात? कोणच बघत नाही तुझ्याकडे.
ते बघ आता
तो बघतो, हे बघतो, हे बघतो तुझ्याकडे.
बोलला तो बोलला तो.
हा? हे बघ सूप घेतला माझ्यासाठी आणि आजी माझ्या चाललंय बघ.
गरम आहे, गरम आहे. चटणी लागला ना, चटणी लागला ना, चटणी लागला ना, काय डोळ्यात पाणी आलं ऐकलं ना. हे बघ गरम आहे नक्षू, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. हा हा इथे आलं दादा. आता आपले बाप्पा जे आहेत ना ते ह्यामधलेच पैकी कोणते तरी आहेत. तर तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटेल, उद्या नाही परवाच्या ब्लॉगमध्ये, जेव्हा फर्स्ट डे असेल ते बाप्पांची आगमन, फर्स्ट डे असेल ते बाप्पांचं, त्यावेळेस ना लक्षू, तेव्हा दाखवायचं ना बाप्पांना सर्वांना ना. ठीक आहे चला. दहा वाजून चाळीस मिनिट झालेत. दिवस आता आम्ही आता घरी आलोय आणि मी जायचा विचार करत होतो वडराईला नारली भाऊच्या डेकोरेशनसाठी, पण नाही जात आहे. माझी सर्दी, मला सर्दी पण झालाय आणि पुन्हा सकाळी मला अडीच तीन वाजता, अडीच तीन वाजता, हा तीन वाजता मला पुन्हा market market मध्ये जायचंय भाजीपाला घेण्यासाठी, कारण की घरी बाप्पा येणार आहेत तर सर्वांसाठी जेवण आम्ही जेवण करतोय, त्यासाठी भाजीपाला घेण्यासाठी market मध्ये जायचंय मला. पणू तर येणार नाही कारण की नक्ष एकटेच असेल, एकतर एकतर पणू जाईल किंवा मी जाईल, तर मोस्टली तरी मीच जाणार आहे. काय काय तुला मोस्टली तरी मीच जाणार आहे. आणि तिकडे एक स्नेहल आणि सूरज ते आहेत माझे कझिन्स, ते मला भेटणार आहेत. अशा मी तिघे मिळून उद्या market मध्ये जातोय.
तीन वाजून एकवीस मिनिटं झालेत आणि आता मी उठलोय आणि मी जातो market मध्ये भाजीपाला घेण्यासाठी. माझ्यासोबत पणू आणि नक्षसुद्धा, नक्ष झोपलाय बिचारा, कारण की माझ्या घरी कोणीच नाही आहेत, म्हणून मी आता नक्षला सुद्धा घेतल्यासोबत. आणि ॲक्च्युली मी एकटाच जाणार होता, पण पणू म्हटले मी पण येते, कारण की मला जास्त काही समजलं नाही भाजी भाजीपाल्यामधला. तर पणू सुद्धा येते. तर market मध्ये जाऊन बघावं लागेल की आम्हाला भाजी कोणती कोणती आणि काय काय भेटते ते. तर चला आपण market मध्ये जाऊयात. हा मस्त काय थंडावा येतो यार. आणि आज मला तरी वाटतं market मध्ये आज भरपूर लोक भरपूर लोक असणार आहेत, कारण की सर्वांच्या घरी बाप्पा येणार आहेत, सर्व market मध्ये आलेच असणार शॉपिंग करण्यासाठी, सर्वांच्या घरी जेवण असणार आहेत. तर जाऊनच समजेल आपल्याला. तिला सोडतो आता मी इकडे. आणि आम्ही जो बुक लिस्ट आहे ना, हा थांबा, आम्ही जी लिस्ट बनवली होती ना ते आम्ही आणायचं विसरलोय. ती घरी जाऊन ती लिस्ट घेऊन येतोय, कारण ती लिस्ट नसेल तर प्रॉब्लेम होईल. कारण नशीब एक घर आपल्या जवळच आहे इकडनं दोन मिनिटावर, म्हणून पटकन मी आता घरी जातोय आणि ती लिस्ट घेऊन येतोय. नसतं लिस्टची फोटो घेतलोय मी आता. पुन्हा मी जातो इकडे market मध्ये, पणू पणू आणि नक्ष जिथे आहे तिथे. बिचारे नक्ष झोपून होते ना, एवढं खराब पडलं ना मला आज. तर ते काय काही ऑप्शन पण नव्हतं आमच्याकडे आता, कारण की मी एकटा जर गेला असता तर मला एवढं काही भाजीतलं काही समजलं नसतं. पण पणू म्हणते की मी पण येते, म्हणून तिलाही सोबत घेतली आहे. आणि आता मी घेतोय भाजी भाजी सर्व काही काय काय भाजी घेणार आहे ते तो तुम्हाला दाखवतोच आहे मी. हा बघा Palghar चं market पूर्ण सकाळ सकाळमध्ये भाजीपाला घेण्यासाठी भरपूर लोक असतात इकडे गर्दी. हा बघा नक्ष पण उठला आता. नक्ष ना हे डेट सुद्धा घेतो आम्ही आता एक. हे तर भारी मजा येते वाला मच्छी वालाच्या भाजी टाकून खायला. हा बघा पूर्ण ट्रक आलाय भाजी भाजीपाला घेऊन. कुठनं ट्रक आला माहिती नाही. खूप कमी मध्ये भेटतात इकडे. मला डेट शंभर रुपये बोललो होतो, त्या त्यांनी आम्हाला डायरेक्टली साठ रुपये मध्ये दिले आहेत. डायरेक्टली बार्गिंग करतात, डायरेक्टली पैसे कमी करतात ते लोक.
आजा आजा, कोणी मार धक्का. रुको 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 रुको, मी लेतो, रुको. खिच, मार धक्का. आ गया आ गया, आजा. अटकली बिचारीची गाडी. भैयाने बोलत अकेला खडा होतो या पे फन्सीवर का, तर हे मी भरतोय. नेक्स्ट नेक्स्ट बाजूला थोडा. हा हॅलो, लिंबू किती घेतो म्हणा? हा तीन किलोचा लिंबू सुद्धा घ्यायचे तुम्हाला आणि प्लस वांगी सुद्धा पाच किलो घेते. अडीच किलो मोठी घेते आणि अडीच किलो लहान घेते. अडीच अडीच किलो घेतो ना. हे साठ रुपयाची कोथिंबीरची जोड आहेत. अर्धा किलो तिखट मिरची घेतली, अर्धा किलो ती थोडी कमी तिखटवाली असते मिरची ती घेतली आहेत. अशा आम्ही घेतल्यात एक किलो मिरची टोटल. म्हणजे अजून घ्यायचे आहेत त्यामध्ये. ठीक आहे, अरे अजून काढायचे त्यातले. किती किलो घेतले लिंबू? तीन किलो. मग झाले ना पूर्ण. ओके, गाजर सुद्धा घेतले आम्ही लोकांनी, तीन किलो गाजर. हे पुदिना है ना? हे बोललाच नाही, हाय पुदिना काढलं की पूर्ण. किती येऊ? हे पुदिना एक घेतोय. थांबा, पुदिना ये तिकडे देऊ आहे ना. हे बघा ऑलमोस्ट ट्रक अर्धा झालाय आणि भाजी बघा किती आहे. खूप म्हणजे खूप जास्त भाजी आहे Palghar मध्ये. आणि सकाळ सकाळ आलेत ना, त्याचा फायदा आहे की खूप कमी रेटमध्ये आम्हाला भाजी भेटते इकडे. असं घ्यावं लागेल ना आपल्याला. हे घेतोय. चला, तसं आता हे कांद्यावरच घेऊन फिरावं लागणार आहे. बाकीचा भाजीपाला घेतलाय, मग ते एक, एक एकत्र रिक्षा करून आम्हाला घेऊन जावं लागणार आहे. आणि आणखी दुसऱ्या ठिकाणी फिरतो आम्हाला, दुसऱ्या ठिकाणी आणखी काय काय भेटते ते बघूया. ते पण गावठी काकडे आहेत ना सर्व. म्हणजे फुल हे असतं का फुल ते मोठं? हे खूप इम्पॉर्टंट आहे बाप्पांसाठी. अरे हे तुम्ही फुल बघतात ना, किती पाचशे रुपये आहे. अरे पाचशे रुपये प्राइस आहे, पाचशे रुपयाची खूप प्राइस आहे. म्हणजे market मध्ये ह्या फुलाची प्राइस म्हणजे खूप जास्त आहे गणपती आला म्हणून पाचशे रुपये. अं, बाई पूर्ण एवढं वजन घेतलं खांद्यावर मी. फक्त ते एक एकत्र आलंय, मटर वटाणे भेटेल नाहीत अजून, पण तो टेम्पो आला नाही मटर वटाण्याचा. आणि जसं जसं टाइम निघत चाललाय, आम्ही साडेतीन वाजता आले, आता वाजले पावणे पाच. जसं टाइम उजाडत चाललाय ना, म्हणजे दिवस होत चाललाय, त्याप्रमाणे market ची प्राइस सुद्धा वाढत चाललीत. तर लवकरच या Palghar मध्ये कोणाला काय घ्यायचं असेल तर. गाडी बघा फुल अँड लोडेड झाली, पूर्ण डिक्कीमध्ये सामान भरलाय ना अक्षू, खूप सामान आहे ना. आज ओलाचा पूर्णपणे फायदा झालाय, फुल फुल भरलाय फुल. चल बाय बाय बाय. बाबा झालं वटरला, हे सगळं ठेवून येतात. हा चल ना, तेव्हा आता एवढं सर्व सामान घेऊन जायचं मला आता, आणि मी बाईकवर आहे. चला बाप्पांची तयारी घरची. आता टाइम झाले पाच वाजून सात मिनिटं.
पाच वाजून बावीस मिनिटं झालेच. पोहोचले आता मी वडराच्या घरी. हे बघा, एवढं सर्व सामान घेऊन आलोय. झोपलं सर्व, आता उठवतोय. पाच वाजून चाळीस मिनिटं झालेत. जस्ट घरी आलो तो वटरवरून सर्व सामान वगैरे ठेवून. आता मी ही व्हिडिओ पटकन लगेच एडिट करतोय, अपलोड करतोय आणि ही व्हिडिओ तुम्हाला दुपारी बारा वाजता बघायला मिळणार आहे. तर मी आजचा ब्लॉग इथेच संपवतोय. उद्या तर आपले बाप्पाचे आगमन आहे, तर उद्याचा ब्लॉग विसरायला, उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर चला, आपण आज मला सकाळी सातची वलसाड सुद्धा पकडायची आहे. तर पटापटा मी ठेवतोय, एक दीड तास काय असेल तर झोप काढतोय. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.